आज आपण बनवूया साध्या सोप्या मालवणी पद्धतीने पौष्टिक अशी मेथीची भाजी. मंडळी नमस्कार, तुम्ही माझ्या ना गोड्या डाळीच्या रेसिपीक भरभरून प्रतिसाद देतात, त्याबद्दल तुमचे ना खूप खूप आणि मनापासून धन्यवाद. चला तर आज आपण ना मेथीची भाजी बनवूया. सध्या ना थंडीचे दिवस चालू झाले आणि बाजारात ना स्वस्त मस्त आणि भरपूर भाजी येतात. मी पण ही बघा एक ना हिरवीगार मेथीची जोडी ना 20 रुपयानं आणलं आहे. ती ना कोवळ्या देठासकट ना साफ करून ना 2 वेळा स्वच्छ धुतलं आहे आणि 15 मिनिटांना नितळत ठेवलं, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जाण्यासाठी. आणि ती ना थोडी देठासकट जाडसर अशी ना चिरून घेतलं आहे. तुमका जर चिरलेली आवडत नसता तर तुम्ही अख्खी ठेवला तरी पण चालता. आता मी तुमका ना साहित्य काय काय घेतले तर दाखवते. एक मोठो कांदो, 5-6 लसणीच्यो पाकळ्यो आणि 5 तिखटवाले हिरव्यो मिरच्यो, ते सगळ्यांना चिरून घेतले मी. आणि थोडासा ना ओला खोबरा, म्हणजे आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकता. आणि लागणार आपल्या जिरा, तेल आणि मीठ. आता ना भाजी आपण ना फोडणीक देऊया. तेल टाकूया. बऱ्याच जणांना ना मेथीची भाजी ना आवडत नाही, म्हणतात कडू लागता, पण तुम्ही कधीतरी अशा माझ्या पद्धतीने करून बघा. भाजी ना अजिबात कडू लागायची नाही, म्हणजे न खाणारे पण आवडीने खातले. त्याचा सिक्रेट मी तुमका ना व्हिडिओच्या शेवटी सांगताय. पॅन तापल्यावर ना एक मोठं चमचो तेल टाकलं आणि तेल तापल्यावर ना एक छोटं चमचो जिरा टाकलं, म्हणजे जिरा तुमका आवडत असाल तर टाका, पण जिऱ्यानं चवलय भारी येता. नंतर ना बारीक चिरलेलो कांदो आणि लसूण. लसूण टाकताना ना कॅमेराच ऑन नाही केलं मी, सॉरी. ह्या भाजीत ना खूप सारे गुणधर्म आहेत. मुख्य म्हणजे ना ही भाजी गरम असा म्हणून ना थंडीत जास्त खायची. तसेच ना रक्तातील साखर, कोलेस्ट्रॉल ही ना कमी करतात, त्यामुळे ना डायबिटीस तर आवर्जून खाऊ काही. तसेच रोगप्रतिकारक शक्ती पण वाढवता. चला आता जास्त काय गुणधर्म सांगत नाही बसत, चला भाजीकडे वळूया. कांदो ना जास्त भाजायचं नाही, थोडंसंच भाजून ना नरम होऊ होयो. आता ना त्याच्यात बारीक चिरलेली मिरची टाकूया. मिरची अगोदर नाही मी टाकते कारण ठसको लागता म्हणून. नंतर या सगळ्यांना भाजीवर चांगला शिजता. तर आता ना बारीक चिरलेली मेथी टाकूया. भाजीत आपण ना पाणी नाही घालणार आहोत, फक्त वाफेवरच शिजून घेतलं. आणि बघा चवीनुसार मीठ. आता ही भाजी आपल्याला ना पॅन भरून दिसता, पण वाफेन शिजांना खूप कमी होता. म्हणजे घेताना पण आपण भाजी नाही कोवळी आणि हिरवीगार बघून घ्यायची, म्हणजे चवीक अप्रतिम लागता. आता याच्यावर ना 7 ते 8 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. सुरुवातीक गॅस ना मीडियम होतं, भाजी टाकल्यावर ना एकदम लो केलं आहे. तर मध्ये ना आपण चेक करूया. 5 मिनटं झाले. ही बघा भाजी ना शिजत येईल, थोडीशी शिजायची बाकी आहे. आता ही ना पुन्हा तिका ना परतून ना मिक्स करून अजून 3-4 मिनटांना झाकण ठेवून शिजवून घेऊया. काय काय जणांना भाजीवर झाकण नाही ठेवत, पण मी ना भाजीवर झाकण ठेवून 7-8 मिनिटांना वाफेवर शिजून घेत आहे. चांगली शिजली आता. ही बघा भाजी छान ना शिजली आणि सुकी सुटसुटीत पण झाली. आता त्याच्यात ना मी ओला खोबरा टाकते. कोकणातल्या जेवणात ना ओला खोबऱ्याचा वापर करतात आणि मी मालवणी पद्धतीने बनवते म्हणून ना ओला खोबरा टाकते. तुमका ओला खोबऱ्याच्या ऐवजी शेंगदाण्याचा कूट टाकूच असाल तुम्ही टाकू शकता, त्यांना पण भाजीना खूप छान होता.
भाजी आपली झाली, आता ना मी गॅस बंद करते. आणि ही भाजी ना बनवूक वेळ नाही लागत, अगदी 10 मिनिटातच बनता. आणि सिक्रेट म्हणजे काय, कांदा खोबऱ्यामुळे भाजी ना कडू नाही लागत. चला आता भाजी सर्व करूया. बघा मस्त अशी ना पौष्टिक आणि चविष्ट मेथीची सुकी भाजी आपण बनवला, खूपच छान झाली आहे. आणि तुमका जर माझी ही रेसिपी ना जर आवडली ना तर तुम्ही ना अशी भाजी एकदा ना नक्की करून बघा, खूप चवदार होता भाजी. आणि चला जाता आता माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. आणि ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे ना खूप खूप आणि मनापासून धन्यवाद.